सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या टॉप मराठी शिवणकलामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर इथे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पार्सल तयार आहेत. तर या पॅटर्न विषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि हे पॅटर्न कसे आहेत आणि हे कुठं जातात आणि हे कशा पद्धतीने तुम्हाला पाठवते आणि मेन म्हणजे हे पॅटर्न कसे मागवायचे आहेत, ऑनलाईन पेमेंट करायची आहे की कॅश ऑन डिलिव्हरी मागवायचे आहेत, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. सेट कसा असतो, पेपरची क्वालिटी कशी, हे सर्वच तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. आणि सोबत सोबत पॅटर्नची प्राइस सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे हे ब्लाऊजचे रेडीमेड कटिंगचे पार्सल तयार आहेत. तर हे मला आता पोस्टामध्ये टाकायला जायचं आहे. तर अशा पद्धतीने एवढे पार्सल आहेत, याच्यावरती सर्व ऍड्रेस वगैरे टाकून ठेवलेला आहे. जसं की बऱ्याच त्यांना माहिती आहे की माझ्याकडे दोन प्रकारचा पेपर आहे. तर माझ्या पेपरची क्वालिटी खूप छान आहे आणि माझ्या पॅटर्न वरून ब्लाऊज जे आहेत ना ते खूप मस्त येतात. तर हा आर्ट पेपर आहे अडीचशे जीएसएम चा आणि हा आहे कार्डशीट पेपर पिवळा. अशा पद्धतीने दोन प्रकारचा पेपर आहे माझ्याकडे. तुम्हाला पॅटर्न मध्ये काय काय मिळणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तसंच बऱ्याच त्यांचे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची उत्तरं पण मी तुम्हाला याच व्हिडिओत देणार आहे. तर बऱ्याच ताई काय म्हणतात, आम्ही खेडेगावामध्ये असतो, खेडेगावामध्ये आमचे पार्सल मिळतील की नाही? तर का नाही मिळणार, खेडेगावात सुद्धा माझे पॅटर्न मिळतात. तर माझे जे पॅटर्न आहेत ते साडेसहा हजाराच्या वरती त्यांनी ऑर्डर केलेले आहेत आणि ते पॅटर्न त्यांना घरपोच मिळालेले आहेत. कोणाचंही असं झालं नाही की पार्सल मिस झालेलं आहे, असं काही प्रॉब्लेम येत नाही. तुमचं पार्सल तुम्हाला घरपोच मिळणार आहे आणि जोपर्यंत तुमचं पार्सल तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी राहील. आणि हे पार्सल तुम्ही कसे पाठवता हा पण बऱ्याच त्यांचा कॉमन प्रश्न आहे. तर हे जे पार्सल आहेत ना, मी हे सरकारी स्पीड पोस्टाने हे पार्सल पाठवत असते आणि हे पार्सल तुम्हाला घरपोच मिळतात. पोस्टमॅन भैया येतात आणि हे पार्सल तुम्हाला घरी येऊन देऊन जातात. आणि आता एक महत्वाची गोष्ट आता तुम्हाला मी सांगते. तर इथे जे हे पार्सल आहेत ना या साईडचे, तर हे सर्वांनी ऑनलाईन पेमेंट केलेले आहे. ह्या पार्सल एवढे सारे आहेत ना, या सर्वांनी ऑनलाईन पेमेंट केलेले आहे. आणि इथे जे तुम्हाला थोडे पार्सल दिसत आहेत ना हे वाले, हे कॅश ऑन डिलिव्हरीचे पार्सल आहेत. तर हो, माझ्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी पण अवेलेबल आहे. आता या दोन्हीमध्ये फरक काय आहे तो मी तुम्हाला सांगते. आता हे ऑनलाईन पेमेंटचे पार्सल आहेत, त्यांनी अगोदरच मला पैसे पे केलेले आहेत, फोन पे गुगल पे केलेला आहे आणि हे कॅश ऑन डिलिव्हरीचे आहेत. आता हे जे ऑनलाईन पेमेंट केलेले आहेत ना पार्सल, हे तुम्हाला स्वस्त मिळतात आणि कॅश ऑन डिलिव्हरी म्हटलं की तुम्हाला थोडेसे महाग मिळतात. आता कसं, आता हा पहा, हा आपला आर्ट पेपरचा अडीचशे जीएसएमचा सेट आहे ना, अठ्ठावीस ते अडोतीसचा.
अठ्ठावीस ते अडोतीस मध्ये तुम्हाला सहा साईज मिळणार आहेत. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस अशा पद्धतीने तुम्हाला सहा साईज मिळणार आहेत. तर या सहा साईजचा सेट तुम्हाला फक्त साडेसहाशे रुपयाला मिळणार आहे, तुम्ही जर मला ऑनलाईन पेमेंट केलं तर. आणि तुम्हाला जर कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे असेल तर तुम्हाला हा सेट आर्ट पेपरचाच थोडासा महाग पडेल. तर ते कसं, कॅश ऑन डिलिव्हरीची प्रोसेस वेगळी आहे, त्यासाठी मला एक्स्ट्रा चार्ज घ्यावा लागतो. तर आता हेच पार्सल तुम्हाला अठ्ठावीस ते अडोतीसचं आर्ट पेपरचं
सातशे पन्नास रुपयाला मिळतं.
तुम्हाला आता या दोन्हीमध्ये तुम्हाला फरक कळालाच असेल. तुम्ही ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुम्हाला साडेसहाशे लाच मिळणार आहे. याची प्राइसच मी ऑलरेडी साडेसहाशेच ठेवलेली आहे. पहिल्यापासून माझी या आर्ट पेपरच्या सेटची प्राइस साडेसहाशेच आहे अठ्ठावीस ते अडतीसच्या. आणि तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी घेतलात तर
सातशे पन्नासला मिळेल. शंभर रुपये डिलिव्हरी चार्ज लागतो पर सेट.
रुपयाचं पार्सल आहे, एक्स्ट्रा चार्ज लागतात. आणि हे तुम्ही मला ऑनलाईन केलात ना पेमेंट,
फ्री शिपिंग, घरपोच पार्सल मिळतं.
ऑनलाईन पेमेंट केलात ना साडेसहाशेला मिळत. तर अशा पद्धतीने या दोन्हीमध्ये फरक आहे. आणि हे पार्सल तर तुम्हाला आठ ते दहा दिवसातच मिळणार आहेत दोन्ही पण, हे ऑनलाईन पेमेंट केलेले पण आणि कॅश ऑन डिलिव्हरीचे पण. फरक एवढाच आहे की हे तुम्हाला थोडेसे महाग पडतायत कॅश ऑन डिलिव्हरीचे आणि ऑनलाईन पेमेंट केलेले तुम्हाला स्वस्त मिळत आहेत. आता तुमची इच्छा आहे, तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायची आहे का कॅश ऑन डिलिव्हरी करायची आहे? की हो, तुम्ही एक दोन एकच्या ऐवजी दोन तीन जर सेट घेतलात ना तर आणखी रेटमध्ये फरक पडेल कॅश ऑन डिलिव्हरीने. जर जसं तुम्ही सेट वाढवचाल तसं तसं वजन वाढणार आहे पार्सलचं. पार्सल वजनावर असतात पाठवायचे. जसंच तुम्ही दोन दोन तीन तीन सेट मागवताल तसं तसं वजन वाढतं आणि तसं तसं तुमचे डिलिव्हरी चार्जेस सुद्धा वाढणार आहेत. आणि तुम्ही जर ऑनलाईन पेमेंट केलात ना तर तुम्हाला त्याच रेटनी मिळणार आहेत. म्हणजे साडेसहाशेला एक सेट आहे ना, दोन सेट घेतले तर साडेसहाशे आणि साडेसहाशे तेराशे रुपयाला मिळेल आणि हे तुम्हाला महाग पडेल.
दीडशे रुपये डिलिव्हरी चार्ज लागेल दोन सेटला.
तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला हे पार्सल मिळणार आहेत. आणि माझ्या पॅटर्न वरून ब्लाऊज जे आहेत ना खूप परफेक्ट येतात. भरपूर त्यांनी माझे हे पॅटर्न घेतलेले आहेत, सर्वांचे ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात. हे पॅटर्न जे घेतलेले ताई आहेत ना त्यांनी ब्लाऊज शिवून मला त्याचे फोटो पाठवलेले आहेत. ते फोटो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळतील. ते पण फोटो पहा, खूप मस्त ब्लाऊज येतात. भरपूर त्यांनी ऑर्डर केलेले आहेत. आता तुम्हाला वाटेल की मी ऑनलाईन पेमेंट केले आणि पार्सल नाही मिळालं तर काय करायचं? असं कोणाचंही झालं नाही, भरपूर त्यांनी ऑर्डर केलेत. आणि आता हे जे पार्सल आहेत ना याच्यामध्ये बऱ्याच ताईंचे डबल पार्सल आहेत. त्यांनी अगोदर एक एक सेट घेतला, आता त्यांनी डबल डबल सेट घेतलेले आहेत. मग त्यांनी अगोदर एक एक सेट घेतला, त्याच्यात ब्लाऊज शिवून पाहिलं, ब्लाऊज व्यवस्थित आलं की मग त्यांनी दुसरे सेट घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये अर्धे तर डबलचेच पार्सल आहेत माझे.
छान बसतात ब्लाऊज, त्यामुळे त्यांनी डबल डबल मागवलेला आहे. आणि घरपोच तुम्हाला मिळतं. जोपर्यंत पार्सल मिळत नाही तोपर्यंत तुम-, तुम्हाला सर्व काही जिम्मेदारी माझी आहे. त्यामुळे पार्सलचं तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्हाला घरपोच पार्सल मिळणार आहे. आता ऑर्डर कशी द्यायची आहे ते सांगते. तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही मला फक्त हाय म्हणून मेसेज करा, मी तुम्हाला पॅटर्न विषयी सर्व डिटेल माहिती पाठवून देईन. तिथंच पॅटर्न आहेत, पॅटर्न विषयी माहिती आहे, रेट आहेत, सर्वच तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजेल. तुम्ही ऑर्डर दिलात, तुम्ही ऑनलाईन पेमेंट करा किंवा कॅश ऑन डिलिव्हरी करा. त्यानंतर ऑर्डर द्यायची आहे. ऑनलाईन पेमेंट केलं तर पेमेंट केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे असेल तर तुम्हाला डायरेक्ट पत्ता पाठवायचा आहे. आणि मग तुमचा नंबर मी माझ्या फोनमध्ये सेव्ह करते. नंतर फोनमधून या वहीमध्ये मी तुमचे नाव, नंबर, जो तुम्हाला सेट पाहिजे, तुमचा ऍड्रेस वगैरे सर्व या वहीमध्ये नोंद करून ठेवत असते. आता वहीमध्ये सुद्धा ट्रॅकिंग I D आहे, तर हे कशाचे आहेत हे चिटकवलेले हे सुद्धा सांगणार आहे मी तुम्हाला. वहीमध्ये लिहून ठेवते आणि सिरियल प्रमाणे तुमची ऑर्डर तयार करून तुम्हाला पाठवल्या जातात. आणि हे पार्सल मी सरकारी स्पीड पोस्टाने पाठवते. पार्सल पाठवल्यानंतर आपल्याला ट्रॅकिंग स्लिप मिळतात. ह्या अशा ट्रॅकिंग स्लिप असतात, त्याच्यावरती ट्रॅकिंग I D असतो. आता वहीवरती पण इथे चिटकवलेलं पाहिलंच आहे तुम्ही, अशा छोट्या छोट्या ब्लॅक कलरच्या चिट्ट्या ह्या ट्रॅकिंग नंबरच्याच आहेत. हा आणि या स्लिप पोस्टातून दिलेल्या दोन्हीवरती ट्रॅकिंग नंबर एकच असतो, एकाच पार्सलचा. इथं पण स्लिप आहेत आणि माझ्या वहीमध्ये सुद्धा ट्रॅकिंग नंबर असतो, त्यामुळे तुमचं पार्सल कुठे जाणार नाही, तुम्हाला पार्सल घरपोच मिळणार आहे. आणि तर हे जे पार्सल आहेत ना, हे मी तीन वर्ष झालं देत आहे आणि माझ्या युट्यूब चॅनलला चालू करून मला चार वर्ष झालेले आहेत आणि पॅटर्न मी तीन वर्ष झालं देत आहे. ज्यांना ऑर्डर करायचे आहेत त्यांनी ऑर्डर करा. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसत आहे. आणि हे जर पॅटर्न घेतलात ना, याच्यावरून ब्लाऊज कटिंग आणि शिलाई खूप फास्ट होते. कितीही कस्टमरचं अर्जंट ब्लाऊज राहू द्या, तुम्ही ते ब्लाऊज पाच मिनिटांमध्ये कट करून ठेवचाल, एवढं मस्त आहे. आणि या पॅटर्नवरून ब्लाऊज कसे कट करायचे आहेत त्याचे सुद्धा माझे खूप सारे व्हिडिओ आहेत. तुम्ही पॅटर्न घेतलात की मग तुम्हाला त्याची व्हिडिओ मिळून जातात. कटिंग कसं करायचंय, शिवायचंय कसं, हे सर्वच व्हिडिओ तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळतील पॅटर्न ऑर्डर केल्यानंतर आणि घरपोच पार्सल मिळाल्यानंतर. तुम्हाला सेटमध्ये काय काय मिळणार आहे ते दाखवते मी आता तुम्हाला. तर इथं एक पार्सल तयार करून ठेवलेलं आहे, हे ऑर्डरच आहे, हे उद्या पाठवायचं आहे. याच्यामध्ये काय कसं पॅक केलंय काय नाही ते सर्वच दाखवते आता मी तुम्हाला. असं लिफाफ्यामध्ये भरलं जातं आणि ते पाहू शकता सर्व साईडनी असा पेपर लावलेला आहे. जे वेस्ट पेपर असतो ना कटिंग केल्यानंतर शिल्लक राहिलेला, तो पेपर इथं सर्व साईडने लावलेला आहे. तर हा का बरं लावला, तर तुम्हाला पार्सल घरपोच व्यवस्थित मिळावं, खराब होऊ नये, म्हणजे याच्यामधले कटिंग्स डॅमेज होऊ नये म्हणून असं हे व्यवस्थित पॅक केलं जातं. साईडने वेस्ट पेपर लावून असं चिकट पट्ट्या लावून हे पाहू शकता पाठीमागून पण, म्हणजे सेफ तुम्हाला हे पार्सल घरपोच मिळणार आहे. आता हा सेट आहे अठ्ठावीस ते अडतीसचा कटोरी ब्लाऊजचा, इथं लिहिलेला आहे. पार्सलची खूप काळजी घेतली जाते जेणेकरून पार्सल तुम्हाला घरपोच मिळा मिळावं, खराब वगैरे होऊ नये. हे सर्वच अतिशय बारकाईने मी लक्ष देऊन हे पार्सल पॅक करते. याची पॅकिंग पाहू शकता तुम्ही. तर आणि त्याच्यामध्ये हे प्लास्टिक मध्ये भरलं जातं. हे पहा, असा एवढा सेट तुम्हाला पॅक करून मिळतो व्यवस्थित असा. आता याच्यामध्ये काय काय मिळतं ते दाखवते मी. आर्ट पेपरचा आहे अडीचशे जी एस एम चा, अठ्ठावीस ते अडतीसचा सेट आहे. तर यामध्ये तुम्हाला सर्व काही वेगवेगळं मिळणार आहे. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस अशा पद्धतीने सहा साईज आहेत. पेपरची क्वालिटी खूप मस्त आहे आणि पीसवरती ठेवून मार्किंग करायला खूप मस्त येतं या पॅटर्नने. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस अशा पद्धतीने सहा साईजचे सहा वेगवेगळे पाठीमागील भाग आणि याच्यावरती उंची लिहिलेली आहे, मार्जिन ऍड केलेलं आहे, हे सर्वच आहे. उंचीमध्ये पण मार्जिन आहे आणि रुंदीमध्ये पण मार्जिन ऍड करूनच तुम्हाला हे कटिंग्स तयार करून दिलेले आहेत. पाठीमागीलचे सहा भाग, त्यानंतर समोरचे पण सहा भाग वेगवेगळे प्रत्येकाचे. हे समोरील भाग सहा साईजचे अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस, सहा साईजचे सहा भाग. त्यानंतर या आहेत कटोऱ्या, सहा साईजच्या सहा कटोऱ्या. कटोरीवरती काय लिहिलंय, कटोरी क्रॉस कपड्यावरती कट करावी असं म्हणून लिहिलेलं आहे. याच्यावरती सहा कटोऱ्या आहेत आणि डाचाची सुद्धा मार्किंग करून दिलेली आहे तुम्हाला. त्यानंतर त्याच्याच क्रॉस पट्ट्या, सहा क्रॉस पट्ट्या सहा साईजच्या. त्यानंतर बाह्या आहेत, सहाही साईजच्या सहा बाह्या तुम्हाला मिळणार आहेत.
प्रत्येक साईजची तुम्हाला वेगवेगळी बाही मिळणार आहे. आणि या पॅटर्न ब्लाऊज कसे कट करायचे आहेत त्याचे सुद्धा मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्हाला पॅटर्न घेतल्यानंतर मिळून जातील. ही अठ्ठावीस साईजची बाही, याच्यावरती बाहीची उंची लिहिलेली आहे आणि त्यामध्येच मार्जिन किती ऍड केले ते सुद्धा लिहिलेलं आहे. अठ्ठावीस, त्यानंतर ही आहे तीसची बाही, त्यानंतर ही आहे बत्तीसची बाही, ही आहे चौतीसची, ही छत्तीस आणि ही अडोतीस. ह्या सर्व सहा वेगवेगळ्या बाह्या मिळणार आहेत, सहा साईजच्या. आणि त्याचसोबत एक तुम्हाला लांब बाही मिळणार आहे, साडे दहा इंचाची कॉमन बाही. आणि त्याचसोबत एक तुम्हाला महत्वपूर्ण असा चार्ट मिळणार आहे, याच्यावरती सर्व ब्लाऊजची अशी मापं आहेत. या पद्धतीने तुम्हाला हे पार्सल मिळणार आहे. सर्व काही सर्व साईजचं वेगवेगळं मिळतं. पेपरची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. या पेपरवरती जरी समजा दूध, चहा, पाणी वगैरे जरी काही पडलं, लेकरांनी खेळत खेळत जरी याच्यावरती काही सांडलं तर या पेपरला काहीच होणार नाही. लगेच पुसून घ्यायचं याला, खराब होणार नाही, काहीच होणार नाही. दीर्घकाळ टिकतो, आरामात चार पाच वर्ष हा पेपर टिकतो, खराब वगैरे होणार नाही. व्यवस्थित हाताळायचा, काहीच होणार नाही याला. शीटचा पेपर आहे पिवळा, तर हा तुम्हाला ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर
पाचशे पन्नासला मिळणार आहे.
आणि हाच तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी जर मागितला तर
सहाशे पन्नासला मिळतो, म्हणजे शंभर रुपये डिलिव्हरी एक्स्ट्रा चार्ज लागतात.
अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही पद्धतीने ऑर्डर करता येतात. तुम्हाला ऑनलाईन करायचंय की कॅश ऑन डिलिव्हरी करायचंय, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही पद्धतीने ऑर्डर करू शकता. तर हे एका ताईचं पार्सल आहे, पॅक करून ठेवलंय, हे पण टाकायचंच आहे. चार कपात सेट आहे त्याच्यामध्ये, मोठं पार्सल आहे हे, असं व्यवस्थित पॅक केलंय. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.